हाय सगळ्यांना. बघा, आज आर्ची आली आहे दुकानात. आर्चीने बॅग पण घेतली आणि बुक पण घेतले. बघा, इथले साहिल चहा घेऊन आलेला आहे आणि डोनट पण आणलेला आहे. चल आर्ची, पे तू आता चहा. अरे अरे अरे, बघत नाही तू. तर चला, आता चहा वगैरे पिते. तर आर्ची कालपासून येत आहे दुकानात.
काल तू रडत होती, सांगितली नाही.
काल आर्ची, काल पण आली होती.
काल मम्मी रडत होती रात्री.
हे घे, तू एक डोनट घे आणि साहिल घे.
नाही.
अरे बापरे, बघा, चहा तीन कप झाले आणि एवढा पण उरलेला आहे.
असे अर्धा अर्धा पडले.
एक तुला, एक साहिल.
नाही, घे अर्धा अर्धा खाऊ, मी अर्धा अर्धा.
तर अरे बापरे, तर चला या चहा प्यायला.
अर्धा अर्धा खाऊ, घे. घे लवकर.
नको, नको,
मारीन, मारीन, लवकर घे अर्धा.
नंतर.
घे.
आता.
नाही, आताच घे चायसोबत.
आणि चहा मस्त आहे, अमृततुल्यची चहा मस्त, एक नंबर.
छान आहे.
काय झालं तुला? तर आर्चीचा आता कॉलेज झाला चालू आजपासून. काय का आर्ची? आजपासून आर्चीचा कॉलेज झाला चालू, म्हणून आर्चीला हाच रोड पडतो, म्हणून ती पहिले स्टॉप इथे. बघा, समोर तुम्हाला दिसतच असेल चायची हॉटेल. जुन्नर. आणि साहिल कुठं गेला तर माहिती नाही. साहिल चहा घेऊन आलेला आहे आणि कुठं गेला तर काय माहिती. गरम आहे ना? तर चला, आता चहा वगैरे पिते. हो.
थोडी गरम गरम.
चहा पिते आणि थोड्या वेळाने घरी जाते. तर भेटू घरी. आलो बघा आता घरी. आता फ्रेश वगैरे झालो आणि आता करते स्वयंपाक. आजी पण आली. आर्चीने बघा बुक्स वगैरे घेतले. हे बुक घेतली आर्चीने आणि बॅग पण घेतली आहे. बॅग राहिली आहे दुकानात. आणि आर्चीने हा ड्रेस ऑनलाईन केलेला होता. हा बघा. ए, रिटर्न काऊन नाही केली? कर ना रिटर्न, कशाला ठेवते? लाव ना तर पण रिटर्नला टाकून दे ना. हो. रिटर्नला टाकून दे. मी घडी वगैरे केली. किती दिवसात? 7 दिवसाच्या अंदर करावं लागतंय ना. कपडा पण जॉर्जेटचा कापड आहे हा. तर आवडला की नाही? आवडला असेल ना मग ठेव. एस साईज आहे हा. तिला पहिले ऑर्डर करते, नंतर आवडते आणि आणल्यानंतर तिला आवडत नाही. मग कशाला करते तर ग मग बुक? कशाला हे करते मग? आवडत नाही तर नाही करायचं. पण याच्यात मोठा साईज.
छान आहे. तर चला, मी आली तर सोबत अंडे पण घेऊन आली. चला, आता करते अंडे. कोण म्हणले? कधी बघितलं तुला? नाही.
आपण माझ्या सांगणार आहे का?
असू दे. तर अंडे घेऊन आली. आता अंडे भुर्जी करते आणि साहिलला अंडे फ्राय करायचे, त्याला अंडे फ्राय करून देते मस्त बढिया. तर आता करते स्वयंपाक आणि खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे मी आता. तर चला, आता बनवा म्हटलं. आकाश दिवा वगैरे लावलेला आहे खिडकीला, बघू शकता. काय? दाखव, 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 दाखव. हे बघा अंडे.
हे बघा चाट मसाला.
हा चाट मसाला घेऊन आली आहे.
आणि मी हे काही अंडे पेन, हे
काकडी वगैरे चिरतो तर त्याच्यावर सलाडवर मस्त चाट मसाला असलं की चांगलं लागतं चटपटा खायला, नाही का? उतर, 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 उतर.
रडू नको बाळा. मी पाण्याला जाते.
कुठे जाते तू पाण्याला?
घरीच.
असं, असं. तर चला, आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि साहिलला जायचं आहे पिक्चर बघायला, तर आज मी लवकर आली घरी. त्याला जायचं आहे पिक्चर बघायला, बाहुबली. तर चला, मी आता पटकन स्वयंपाक करून घेते. बघू आता मग. बघा, झाला आता स्वयंपाक वगैरे. मस्त अंडा, काय म्हणते त्याला? हां, हे बघा, हाफ फ्राय करून दिलाय मस्त. आर्ची आणि साहिल दोघं पण खात आहे.
मला जास्त बाई मध्ये खाल्लं नाही का? अजून भूक वाढल्यासारखी वाटते.
हो का? तर चला, आता मस्त अंड्याची भुर्जी आणि पोळ्या केल्या आणि हाफ फ्राय करून दिला. तर चला, आता पिक्चर बघायला कशाला चालणार आहे?
खायला वाटतंय. मग माझ्या पुन्हा किती पण मग मला बेकार टेस्ट लागते ना. उचलून पूर्ण टाक, पूर्ण टाक.
तिच्या मनाने जाऊ दे तिला, जसं वाटते तसं.
त्यावेळी आम्ही टाकू.
आणि मी याच्यात थोडी व्हिडिओ ॲड करणार आहे, कारण की कोणती व्हिडिओ ॲड करणार आहेत त्या दिवशी आता त्याला झाले, नाही, 4-5 दिवस झाले. ते व्हिडिओ मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. ते मावशीची नाही का, मावशी थोडीशी व्हिडिओ घेतली होती मी ना, आणि तिची सकाळची मॉर्निंग म्हणजे कामं तिचेवाले काय मदत केली आणि तिची पॅकिंग, ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. बघा आता समोर. Good morning, good morning. जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
बघा, सकाळी सकाळी आज सांबार थोडासा आहे, कांदे आणि इकडे मी बघा चहा ठेवलेला आहे आणि वांगे पण भाजत आहे मस्त. आता बनवायचं आहे वांग्याचा भरीत. इथे दूध ठेवलेलं आहे गरम करायला, म्हणजे चहासाठीच उकळू देते, नंतर चहापत्ती साखर वगैरे टाकते. तर बघा, चालली आज गावाला. कशाला चालली का आज?
आईला भेटायला जाऊ ना.
असं का? जर असं राहणं आली आहे तर.
राहिली ना, किती दिवस राहू?
किती दिवस? 8 दिवस.
झाले ना.
आता 4-5 दिवसच काही खूप झाले का 4-5 दिवस?
मी जास्त दिवसासाठी नाही आली ताई.
15 दिवसासाठी, 20 दिवसासाठी. तर मग
येईल नंतर.
आज आहे आमच्या दुकानातली लक्ष्मी पूजन. आज दिवाळी आहे, लक्ष्मीची पूजा आहे आज दुकानातली. आणि घरची केली पण दाखवलीच नाही ना, वेळही नाही मिळाला, काहीच नाही.
कामातच गेले.
कामातच बिझी गेलो मस्त, कोणाला शूट घ्यायला टाइमच नाही.
सारं राहते तर टाइमच नाही भेटत.
हा. टाइम.
हार बनवा, रांगोळी काढा, स्वयंपाक करा,
बापरे, रांगोळीलाच किती वेळ गेला.
तयारी करा.
<laughs> मग मोबाईल घ्यायला, कॅमेरा पकडायला कोणाला टाइमच नाही.
आरती करा, पूजा करा.
करा सर्वच. लगेच तर मस्त तयार वयार झालं, फोटो वगैरे काढले मस्त. बघा, आज तिने कपडे पण आणले रोशनीने, दिसत असेल तुम्हाला पिशवी तिथे मागे पाठीमागे.
दुपट्टा आणि खालच्या पायजमाच्या ह्याच्या वरच्या सलवार बाकी आहे, फिटिंग करायला दिलाय.
फिटिंग करायला. काय म्हणते आता? चहा बघा उकडत आलेला आहे मस्त. करून घेते आता मस्त बढिया. आणि सगळे झोपलेलेच आहे.
तर बघा, इकडे मस्त पाणी पण ठेवलेलं आहे, पाणी पण पिते. गरम पाणी आहे. तर बघा, आता इकडे आहे पॅकिंग चालू. हे बघा इकडे पॅकिंग.
आता चाललो आम्ही गावाला.
हा, बघा हिची पॅकिंग बघा, जोरदार चालू आहे.
वजन आहे, बापरे.
आणि माझं आहे इकडे हार बनवणं. बघा, ही ताई चालली आता. ही ताईची बॅग होते का बराबर पकडलं? तर चला, आता हार बनवायचा आहे. हार झाल्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. ही ताई चालली आपल्या गावाला, चैन पडेना आम्हाला.
बाय बाय मंडळी.
Bye bye. Bye bye क्यों? क्यों इतने जल्दी बाय बाय?
तो अभी ब्लॉग चालू किया ना.
हाँ. ताई चालली आपल्या गावाला, चैन पडेना आम्हाला. चालली का ग एवढ्या लवकर? आणि बघा, मी केस धुतले आहे तर तशीच आहे माझे केस वाढले. आता केस वाढले, खुले ठेवले, वाढवायचे होते केस. चला, आता हार करते आणि नंतर स्वयंपाक करते. आता वाजले 4 वाजले. आता झोप वगैरे झाली, म्हटलं आता चला हार करा. हार पण एवढं पूर्ण लळच करून घेतली मी. हे बघा. तर कशी वाटली तिची व्हिडिओ तुम्हाला? म्हणजे भाजीपाला वगैरे, म्हणजे मदत करत होती मला थोडी आणि नंतर तिने बॅग पॅक केली. काय झालं तुला? छान वाटलं का? आवडलं का तुला? तुला आवडलं का मला एवढं सांग. करून देऊ का साईन तुला? मग आता असू दे, दोन ठेवले मी.
रविवार सकाळी.
ठीक आहे. आता नाही. तुला आवडलं का ग?
रविवार तुझे लग्न आहे ना?
हो.
जमत नाही खाली.
जमते.
जमते, तसं काही नाही, करून देईन सकाळी.
हा, सकाळी जमतं, काय नाही.
भाजी
नाही, बरोबर आहे, नाही जमणार. उद्या एकादशी आहे ना, कार्तिक एकादशी आहे उद्या. बरोबर आहे, कार्तिक एकादशी आहे उद्या. उद्या.
जा, ताट बनव.
ये 9 वाजले.
हा, चल, जेवण करते का आता तू?
हो.
चला, आता मी साईला जेवायचं देते.
कसा टेस्ट सांगता की टेस्ट?
दाखवली नाही. चला, झालं आता जेवण. नाहीतर का तुझ्यासारखी का. आणि साईल पण गेला पिक्चर बघायला आणि आमचं जेवण पण झालं. चला, बाय.